नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक दिलासादायक खुशखबरयुक्त बातमीचे स्पष्टीकरण आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरणाकडे वळतो आहे आणि ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. आनंदाची बातमी, खुशखबर, कर्मचाऱ्याची प्रलंबित सर्व देयके, थकीत हप्ते व वैद्यकीय प्रतिपूर्ती मिळणार आठ दिवसात. बातमीचे शीर्षक आहे, सर्व कर्मचाऱ्यांचे सर्व देयके व थकीत हप्ते तसेच वैद्यकीय प्रतिपूर्ती देयकाबाबत जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया बातमीचे संपूर्ण स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, सातव्या वेतन आयोगाचे थकीत हप्ते देयके तसेच वैद्यकीय परिपूर्ती देयके सादर करण्याबाबत अत्यंत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेले आहेत. चला तर पाहूया ही अत्यंत आनंदाची बातमी, आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया स्पष्टीकरण. कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आताच्या साठी एक मोठे अपडेट समोर येत आहे. कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे वैद्यकीय प्रतिपूर्ती देयके व प्रलंबित सातव्या वेतन आयोगाचे चौथ्या आणि पाचव्या हप्त्याचे देयके सादर करण्याबाबत अत्यंत महत्त्वपूर्ण परिपत्रक शासनामार्फत निर्गमित करण्यात आले आहे. सदरच्या परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की वैद्यकीय प्रतिपूर्ती देयके तसेच कर्मचारी सेवानिवृत्त कर्मचारी यांच्या सातव्या वेतन आयोगाचे प्रलंबित हप्ते इत्यादी अदा करण्याबाबत निधी प्राप्त झालेला आहे. वैद्यकीय देयके आणि प्रलंबित सातव्या वेतन आयोग हप्ते हे अदा करण्याबाबत वरिष्ठ कार्यालयाकडून सूचना प्राप्त झाल्या असल्याचेही नमूद करण्यात आले आहे. त्याकरिता सदरचे वैद्यकीय देयके आणि प्रलंबित सातव्या वेतन आयोगाचे हप्ते अदा करण्यासाठी करण्याच्या कामी उपलब्ध करून देण्यात आले आहे. तसेच सदर देयके सादर करताना आपल्या कार्यालयामार्फत त्वरित सादर करावे आणि सादर करण्यात वैद्यकीय प्रतिपूर्तीची देयके व प्रलंबित वेतन देयके आणि आयोगाच्या सातव्या आयोगाच्या चौथ्या आणि पाचव्या हप्त्याची यादी तालुकानिहाय अदा करण्याकरता रक्कम निश्चित करून सदरची यादी विहित नमुन्यामध्ये प्रमाणपत्र कार्यालयात सादर करण्याचे निर्देश परिपत्रकात देण्यात आले आहेत. सदरच्या यादीप्रमाणे वैद्यकीय बिले तयार करून आठ दिवसामध्ये देयके विलंबाने सादर केल्यास नियमानुसार पात्र असणाऱ्या एकही कर्मचारी प्रलंबित राहिल्यास त्यास सर्वस्वी कार्यालय प्रमुख जबाबदार राहतील याची नोंद घ्यावी व सदर परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे. कार्यालयास प्राप्त झालेली बिले न चुकता आठ दिवसाच्या आत कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे, कारण निधी येऊन पडलेला आहे. लेखा शीर्षकामध्ये निधी वितरण करणे अत्यंत महत्वाचे असल्यामुळे सर्व थकीत बिले आता प्राप्त होणार आहे. करिता Active Education युट्युब चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.